आदित्य ठाकरेंच्या कपाळावर मेरा बाप महागद्दार हे लिहिलंय ते प्रियांका चतुर्वेदींनी पाहावं, किरण सोनवणे यांचं वक्तव्य. शिल्लक सेनेच्या प्रियांका चतुर्वेदी यांनी याच्या त्याच्या कपाळाकडे पाहण्यापेक्षा आदित्य ठाकरेंच्या कपाळाकडे पाहिलं असतं तर त्यांना सहज दिसलं असतं, त्यांच्या कपाळावर मेरा बाप महागद्दार हे असं लिहिलंय. निवडणुकीनंतर भाजपसोबत गद्दारी आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी गद्दारी, यापेक्षा मोठी गद्दारी कुठली असू शकते?
प्रियंका चतुर्वेदी यांनी याच्या त्याच्या कपाळाकडे पाहण्याच्या ऐवजी जर आदित्य ठाकरेंच्या कपाळाकडे पाहिलं असतं तर त्यांना ते दिसलं असतं की त्यांच्या कपाळावरती मेरा बाप महागद्दार है असं लिहिलेलं आहे. ज्यांनी पहिल्यांदा निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षाशी गद्दारी केली आणि त्याच्यापेक्षाही मोठी गद्दारी म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी गद्दारी करून शिवसेनेची लाचारी पत्करली, याच्यापेक्षा मोठी गद्दारी काय असू शकते?